की मोदी ज्या वेळेला त्यांना जे साध्य करायचे ते साध्य करण्याची स्थिती राहत नाही, लोकांचा पाठिंबा हा ज्यावेळी घसरतो आणि आपल्या हातातनं सत्ता जाईल अशी स्थिती निर्माण होते, त्यावेळेला ते चौकशी भूमिका घेतात. त्यांचं स्वतःवर नियंत्रण राहत नाही आणि स्वतः नियंत्रण नसल्याच्या नंतर प्रधानमंत्रीपदाचा गजेवा हा ठेवण्याची आपली जबाबदारी आहे याचं स्मरणही त्यांना होत नाही. आणि त्यावरून मग ते वाटेल ते बोलतात, ते माझ्याबद्दल बोलतात, उद्धव ठाकरेंच्याबद्दल बोलतात, त्यांच्या दृष्टीनं जे विरोधी महत्त्वाचे आहेत त्या प्रत्येकाच्या बाबतीत बोलतात. आणि हा सगळा त्यांचा दृष्टिकोन आहे तो एक तर संसदीय लोकशाही पद्धतीला अशोभनीय आहेच आहे, पण त्याच्याबरोबर आपण देशाचे प्रमुख आहोत, देशाच्या प्रमुखपदाची जबाबदारी आपल्यावर आहे. एखाद्या विरोधकांनी काही विरोधी मतं मांडली ती पसंत असो अथवा नसो, पण याचा अर्थ त्याच्या व्यक्तिगत हल्ले करून उत्तर न देण्याची जबाबदारी टाळणं ही गोष्ट योग्य नाही आणि मोदी त्या रस्त्याने करतात.